हाय हॅलो, तर कसे आहात सगळेजण? आम्ही आलेलो आहोत इकडे बस्त्याला लग्नाच्या. तर इथे बघा एवढं मोठं शोरूम आहे आणि पाहिजे तसे कपडे इथे मिळतात. तर माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे आणि आत्ता ना हा जो बस्ता आहे हा चौथा बस्ता आहे.
बोलले का ते राहू द्या म्हणून?
इतक्या वेळा मी या दुकानामध्ये आलेली आहे.
ते बोलले का राहू द्या म्हणून?
तर आमच्या वैभवचं लग्न झालं तेव्हाही आम्ही इथेच कपडे घेतलेले.
हा, तीन ड्रेस घ्या.
आणि त्याच्यानंतर आहे ना माझ्या नातेवाईकाचं लग्न झालं तर संकेतचं, तेव्हाही आम्ही इथेच कपडे, आणि त्यांना तर खूप आवडलेले. आत्ता आहे माझी जी मैत्रीण आहे ना, तुम्ही तिला कायम बघता, तर त्यांच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही आलेलो आहोत इथे कपडे घ्यायला. तर इतके सुंदर सुंदर कपडे होते ना इथं आणि कमीत कमी रेटमध्ये बस्ता आपला होऊन जातो.
हा, बाहेर आहे.
तर ओळखायचं आहे कुठलं शहर आहे, कोणी जर का इथे आलेलं असेल किंवा मग कोणाच्या बघण्यात असेल ना, तर हे शहर कुठलं आहे, दुकान पण बऱ्याच जणांना माहीत असेल, बरेच जण येतात इथे. तर चला तर मग आमच्यासोबत कपडे घ्यायला आणि बस्त्याच्या खरेदीला. Hello, good morning. तर सकाळी सकाळी खूप लवकर आलेलो होतो आम्ही आणि गाड्यांवरच आलेलो आहोत दोन.
लग्न आहे माझी मैत्रीण कांबळेताई आणि लग्न आहे ना, ते नगरला जाणार आहे 23 डिसेंबरला ना. तर कपडे घेतोय पवनचे, त्यांचा मुलगा पवन चेंजिंग रूमला गेलेला आहे, बदलतोय ड्रेस. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू. याच्या आधीचा बस्तासुद्धा शेअर केला होता. आतापर्यंत हा चौथा बस्ता आहे.
हे पाव कसं दिसत.
तर हे बघा, त्याने ड्रेस चेंज केला आहे, तर छान दिसतोय. हे बघा.
तर हा बघा, हा आहे पवन, कांबळेताईंचा मोठा मुलगा, आणि त्यांनी ना शेरवानी जो आहे ना ड्रेस, महाराजा शेरवानी, तो ट्राय करून बघतोय आणि जो चांगला सूट होईल ना, त्याची तब्येत थोडीशी बारीक आहे, तर तो ड्रेस आम्ही सिलेक्ट करणार आहोत. तर तो तुम्हाला पुढे दाखवतेच मी. तर बघा इथे ना दुकानामध्ये जो पाहिजे तो ड्रेस आपल्याला वाटेल तसा आपण घेऊ शकतो.
दुसरा घाल ना मग. नाही आवडत. नका.
तर त्याला आहे ना पूर्ण खालीपर्यंत बटन्स पाहिजे
हा नाही तरंगत पवन.
काढतो.
होते आणि सिंगल पाहिजे होता. तर हा बघा, हा आम्हाला मिळालेला आहे. तर सगळ्या साईजमध्ये मिळून जातात कपडे आणि त्याला व्हाईटमध्येच घ्यायचं होतं. तर हा ट्राय करून दाखवतो इथे ओढणीसह. तर ओढणी आपण पाहिजे ती घेऊ शकतो, ओढणी आणि फेटा. तर आम्ही ओढणी आणि फेटा नंतर घेणार आहोत. नवरीच्या साडीवरती जी साडी जी घेणार आहे ती पैठणी साडी, शालू किंवा घागरा, त्याच्यावरतीच फेटा आणि जो शाला आहे तो मॅच करणार आहोत.
मीच करणार कार्यक्रम.
तर तिचे अजून बाकी होते, तर त्याच्यामुळे मग शालू घ्यायचं तिचं बाकी आहे.
मग
तर बघा इथे नंतर आम्ही हा जो ड्रेस बघत आहोत ना, हा घेणार आहोत साखरपुड्यासाठी. तर खूप सारे ड्रेस बघितल्यानंतर मग आम्ही डिसायडेड केलेलं
आता जर याळी कलर वापरा.
पिस्ता काळपट, हा
होतं जे आवडेल ते. तर तुम्ही पण पाहू शकता आमच्यासोबत ड्रेस कसे आहेत ते.
काळपट पिस्ता कलर.
तर आमची थोडी थोडी खरेदी आता आवरत आलेली आहे आणि मला पण म्हणजे नाश्ता केला होता, वडा वगैरे खाल्लेला, पण आता भूक लागल्यासारखं झालं आहे. माझी बहीण येणार आहे आम्हाला पिक करायला, बघू आता हे येतात आहे का नाही तिच्या घरी. तर 2 ड्रेस झाले, एक महाराजा शेरवानी आणि एक जोधपुरी. आत्ता फॉर्मल एक ड्रेस साखरपुड्याला घेतोय तो, तर शूटिंग शर्टिंगमध्ये घेतोय, म्हणजे तो स्टिच करून घेणार आहे बघा. बघा भरपूर मोठं दुकान आहे. रेमंडचा कपडा घेतोय.
ह्याच्यावर ब्लेझर लागेल ना?
काय
काय माहिती, तुम्ही घालून बघा ना.
त्याला कळेल ते टेप असेल ते बरोबर.
चला त्याच्यावर पॅन्ट बघू एकदा. तोच चांगला आहे का हो का हा? हा
कोणता तो गोल्डन चांगला आहे.
नाही, त्यांनी कोणते
झाली आता बिल करताय. हा नाही अजून वन पीस घ्यायचा आहे ना अजून.
वन पीस घ्यायला चालू. ब्लाऊजचे पैसे देत नाही, 550.
तर मैत्रिणींनी 2 जिमीचो साड्या घेतल्या इथे आणि मला पाहिजे होती तर एकच कलर होता, मग मी काही घेतलेली नाही. आणि हे बघा, ही माझी बहीण आलेली आहे ना, आम्ही आलेलो आहोत अभिराज डायनिंग हॉलला. तर इथं थोडंसं नाश्ता वगैरे करणार आहोत. माझी बहीण पण आली. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो आणि इथे बघा पैठण्या साड्या बघत आहोत. तर रिसेप्शनसाठी साडी घ्यायची आहे आणि यांना आहे ना यांच्या बहिणींना साड्या घ्यायच्या आहेत. तर आम्ही चंद्रकोर साड्या घेतलेल्या आहेत 8 आणि ही साडी मला खूप आवडलेली बघा, पण ही एकच साडी होती आणि मैत्रिणीला पण घ्यायची होती, मग त्याच्यामुळं मग काय आम्ही ती घेतली नाही. त्याच्यानंतर ही बघा कलांजली साडी आहे, ह्या पण सुंदर सुंदर साड्या आहेत. पण आम्ही ना नंतर येवल्याला जाणार आहोत, त्या बोलल्या आपण दोघी येवल्याला जाऊ, कारण का लेट झालं होतं आणि अंधार झाला होता. नंतर यायला आम्हाला लेटच झालं होतं. आम्ही 8:15 वाजता आमच्या घरी आलेलो होतो आणि रस्ता इतका खराब होता ना, तर रस्त्याने खूप खड्डे होते आणि बिल काउंटरला पण खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मग आम्हाला उशीर झाला यायला. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.